तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद बुलढाणा. जळगाव जामोद पोलीस स्टेशनच्या प्रशासकीय इमारतीचे भूमिपूजन संपन्न. किसान एकता महासंघचे मागणीला यश. दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जामोद शहराच्या पोलीस स्टेशनच्या प्रशासकीय इमारतीचे भूमिपूजन माननीय आमदार तथा माजी मंत्री संजयजी कुटे यांच्या हस्ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आला. त्यावेळी आमदार संजय कुटे यांचे हस्ते भूमिपूजन करण्यात आले. सदरच्या मागणीकरता किसान एकता महासंघाने राष्ट्रीय सचिव देवेंद्र प्रताप सिंग सोमवंशी तथा किसान एकता महासंघाचे ॲडव्होकेट स्वप्नील धुमसिंग राजपूत, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष विधी प्रकोष्ठ यांच्या संयुक्त नेतृत्वात किसान एकता महासंघाचे पदाधिकारी शमीम बापू देशमुख आणि यांनी एस पी ऑफिस बुलढाणा येथे जाऊन सदर प्रशासकीय इमारती सोबतच पोलीस बांधवांच्या राहण्याच्या नवीन वसाहतीकरता निवेदन दिले होते. सदर मागणीला आज यश आले आहे. लवकरच पोलीस बांधवांच्या वसाहतीकरताही किसान एकता महासंघ पाठपुरावा करेल. त्यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉ संजय कुटे हे होते, तर प्रमुख उपस्थितीत जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा व अप्पर पोलीस अधीक्षक थोरात यांची प्रमुख उपस्थिती.
आमच्या इथं जळगाव जामोदला माननीय एस पी साहेबांनी एक आर सी बी तयार केली इथल्या मागच्या परिस्थितीच्या अनुषंगाने, तर त्यासाठी लगेचच आमदार साहेबांनी हॉलही मंजूर केला आणि त्याचं काम बहुतेक पुढच्या महिन्यामध्ये कंप्लीटही होत आहे. आणि ही इमारत जळगाव जामोद आणि जलम जलम पोलीस स्टेशन असे जवळजवळ सात कोटी एकोणसाठ लाखाचा निधी या दोन पोलीस स्टेशनच्या इमारतीसाठी आहे. आणि ही इमारत जवळजवळ नऊशे स्क्वेअर मीटरची, म्हणजे जवळजवळ नऊ हजार पाचशे स्क्वेअर फुटाचा हा खाली आणि वर असं वन प्लस वनची बिल्डिंग बनणार आहे. या बिल्डिंगमध्ये सी सी टी एन एस असेल, ॲम्बिस असेल, गावात बसणाऱ्या सी सी टी व्हीचं प्रोजेक्शन असेल आणि भविष्यामध्ये होत असणाऱ्या सायबर क्राईम असतील, आर्थिक गुन्हे असतील, या गुन्ह्यांच्या अनुषंगाने उपयुक्त अशा सगळ्या साधन सुविधा या त्या, त्या ठिकाणी बसवल्या जातील.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जळगाव जामोद विधानसभेचे लोकप्रिय आमदार माननीय डॉक्टर संजयजी कुटे साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री विश्वजी पानसरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव विभाग श्री अशोकजी थोरात साहेब, या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार बंधू, सर्व पोलीस पाटील, सर्व निमंत्रित मान्यवर आणि माझे सर्व सहकारी अधिकारी व अंमलदार बंधू भगिनींनो, आज जळगाव जामोद पोलीस स्टेशनमधील प्रत्येक अधिकारी अंमलदारांकरिता आनंदाचा व सुवर्ण दिन आहे. ज्या इमारतीने शतकपूर्ती केली आहे, ज्या इमारतीमध्ये प्रत्येक ऋतूत विविध समस्यांना तोंड देत काम करावे लागत होते, त्या इमारतीचे आज माननीय आमदार साहेब यांच्या अथक प्रयत्नामुळे व मार्गदर्शनामुळे भाग्य फळाला आले आलेले आहे. जळगाव जामोद पोलिसांच्या इमारतीचा भूमिपूजन सोहळा उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते व आपल्या प्रमुख उपस्थितीत आज संपन्न.
स्थिती होती. त्यावेळी जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, भाजपचे पदाधिकारी, पत्रकार बांधवांची उपस्थिती होती. जळगाव उन्नती न्यूज चॅनल करिता सौ सरला राजेंद्र ससाणेची बातमी. जळगाव जामोद, बुलढाणा.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.